नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. जे भावनाशून्य आहेत त्यांचं ठीक आहे, पण मी स्वतःला मात्र अतिशय भावनिक, भावनाप्रधान समजतो. त्यामुळे पत्रकारितेमध्ये काम करताना, व्यस्त असताना जे काही प्रसंग चुकीचे वाटतात त्यावर फार अस्वस्थ होतो, ते लावून धरण्याचा प्रयत्न करतो. त्यातून जवळच्या मंडळींशी देखील अनेकदा वाईटपणा येतो, पण त्याची मी फारशी काळजी करत नाही. तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतो जो मी स्वतः फॉलो करतो किंवा फॉलो करत आलेलो आहे, की माणसानं आपल्या गुणदोषांसहित समाजाला सामोरं जायचं असतं. जे आपल्या गुणदोषांसहित समाजाला सामोरे जातात त्यातले जे मोठे होतात त्यांना त्यांच्या गुणांची जशी वाहवा मिळते, जर त्यांनी आपले दोष लपवले नाहीत तर अख्खा समाज त्यांना त्यांच्या दोषांसहित स्वीकारतो, त्यांना मोठं करतो. अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. अनेक मंत्री असे मी बघितले आहेत, या मंत्रिमंडळात आहेत, आधीच्या मंत्रिमंडळात होते, की त्यातल्या काहींचे विवाहबाह्य संबंध आहेत, काहींना दारू आवडते, काही स्मोक करतात, काही पान खातात, काही तंबाखू खातात, काही गुटखे खातात. पण न लपवून ठेवता जे समाजाला सामोरं जातात त्यांचं नेहमीच स्वागत केलं जातं. म्हणजे कितीतरी मंत्री असे आहेत की जे माझ्यासारख्या वात्रट पत्रकाराच्या मैफिलीत देखील अनेकदा मद्यपान करतात, पण त्यांना ती खात्री असते की काहीही झालं तरी आपलं नाव बदनाम होणार नाही याची काळजी hemantjoshi नक्की घेतील. मित्रांनो, जे आपले दोष लपवून ठेवतात त्यांच्याविषयी मला फार शॉकिंग होतं. म्हणजे असे एक मंत्री होते की ज्यांची अतिशय उजळ किंवा चांगली समाजात प्रतिमा होती.
ते तंबाखू व्यतिरिक्त त्यांना कुठलंही व्यसन नाही अशीच त्यांची प्रतिमा होती. पण एके दिवशी अगदी सकाळी मला मंत्रालयाशी संबंधित जे डॉक्टर्स असतात त्या माझ्या डॉक्टर मित्राचा फोन आला की काल अमुक एक मंत्री मध्यरात्री सिरियस झाले होते, त्यांना अचानक रक्ताची वांती झाली, उलटी झाली, ओकारी झाली. कारण त्यांनी मद्यपान खूप केलं होतं आणि त्या मद्यपान केल्यामुळे त्यांची प्रकृती ढासळली. सुरुवातीला त्यांना साध्या वांत्या झाल्या आणि त्यानंतर एक रक्ताची उलटी झाली. ते घाबरले होते, पण त्यानंतर मी त्यांच्यावर औषधोपचार केले आणि काही दिवस मद्यपान करू नका असं सांगितलं. मित्रांनो, हेच ते मंत्री की ज्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये खूप वेगळी भावना होती. पण थोडक्यात काय तर चेहरा वेगळा आणि मुखवटे वेगळे या पद्धतीनं वागणारे हे असे काही लोकनेते असतात, मंत्री असतात, लोकप्रतिनिधी असतात. पुढे अर्थातच लपवून ठेवलेल्या त्या व्यसनाधीनतेमुळेच त्या मंत्र्याचा अकाली मृत्यू झाला. आणखी एक शॉकिंग सांगतो. दोन अशा महिला मंत्री मी बघितल्या आहेत, त्यापैकी एक हयात आहेत आणि एक हयात नाहीत. ज्या हयात नाहीत त्या दररोज रात्री 4-4 वाजता त्यांच्या बंगल्यावर यायच्या. बाहेर त्या एकट्याच होत्या, त्यामुळे बाहेर त्या तारुण्य उधळण्यासाठी आणि मद्यपान करण्यासाठी कित्येक तास कित्येक रात्र त्या बाहेर घालवायच्या आणि रात्री उशिरा बंगल्यावर परतायच्या. त्या नेमक्या किती वाजता बंगल्यावर आल्या हे मला नेमकं माहीत असायचं. असेही एक प्रशासकीय अधिकारी मला माहिती आहे की ते देखील रात्री 4-4 वाजता घरी जातात. तोपर्यंत ते नेमके कुठे असतात मला नेमकं माहिती आहे. पण आपल्याला काय करायचं? जर त्यांचे कुटुंब हे त्यांचे लाड, त्यांची व्यसनं खपवून घेत असेल तर आपण का म्हणून उगाचच त्यावर टीका करायची? पुढे त्या महिला मंत्री देखील अचानक देवाघरी गेल्या. अगदी अलीकडे एका मंत्रिमंडळामध्ये अशाच एक महिला मंत्री होत्या की ज्या खूप मद्यपान करायच्या, रात्री उशिरापर्यंत दारू प्यायच्या.
अर्थात त्या जिवंत आहेत पण मंत्रिमंडळात नाहीत. त्यांना देखील एक दिवस फोन करून मी सांगितलं की असं आहे की तुम्हाला वाटतं, तुम्हाला तुमची अवस्था डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजरीसारखी वाटते, पण लोकांना सारं काही समजत असतं जे योग्य नाही. या पद्धतीनं अय्याशी करणं आणि मद्यपान करणं योग्य नाही. पण त्यांनी कधीही माझा सल्ला ऐकला नाही. आपण त्यावर काहीही करू शकत नाही. मित्रांनो, नेमकं नितीन गडकरी यांच्यामुळे मला हे उदाहरण आठवलं की पुरुषोत्तम खेडेकर यांचा पुण्यातला तो जाहीर सत्कार, त्या सत्काराला बीजी कोळसे पाटलांसारखे हिंदू द्वेष्टे, हिंदूंमध्ये कायम फूट पाडण्याची भूमिका घेणारे, भाषा वापरणारे, लिखाण करणारे जर त्या स्वागत समारंभाला उठून भाषण करते झाले असते तर त्यात मला काही आश्चर्य वाटलं नसतं. पण गडकरी यांचं त्या मंत्र्यांसारखंच झालं. गडकरींची उपस्थिती तिथे अपेक्षित नव्हती. ज्या पुरुषोत्तम खेडेकर आणि कंपूनं किंवा त्या स्टेजवर ज्या पद्धतीचे पाहुणे होते किंवा समोर जे मान्यवर होते त्या साऱ्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून केवळ एका नेत्याच्या चिथावणीवरून, मदतीवरून, त्यांच्या सांगण्यावरून कायम हिंदूंमध्ये फूट पाडून हिंदूंना अस्वस्थ केलं आहे. आणि हिंदूंमध्ये फूट पाडायची असेल तर बिहाइंड the brain ब्राह्मण हे त्यांच्या दृष्टीनं सॉफ्ट टार्गेट असतं आणि त्यातूनच सतत या खेडेकर पद्धतीच्या मंडळींनी हिंदूंना टार्गेट करण्यासाठी, हिंदूंमध्ये फूट पाडण्यासाठी ब्राह्मणांवर अतिशय खालच्या थरावर येऊन टीका केली आणि त्यांचा छळवाद मांडला. विशेषतः याचा फार मोठा फायदा भाजप विरोधकांना झाला आणि भाजपा कायम अडचणीत आली, संकटात सापडली. निवडणुका लढविताना किंवा आपला पक्ष वाढविताना या अशा खेडेकर पद्धतीच्या नेत्यांमुळे किंवा हिंदू द्वेष्ट्यांमुळे भारतीय जनता पक्षाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला फार मोठ्या यातना, त्रास सहन करावा लागल्या. आणि ज्या भारतीय जनता पक्षाच्या किंवा संघाच्या भरोशावर नितीन गडकरी मोठे झाले, भाजप मायनस नितीन गडकरी किंवा नितीन गडकरींना नितीन गडकरींपासून जर भारतीय जनता पक्ष वजा केला, नितीन गडकरी यांना भारतीय जनता पक्षातनं काढल्या गेलं, तर गडकरींची अगदी उद्याच शून्य किंमत आहे. त्यांना खासदार आमदार म्हणून निवडून येणं फार दूरचं, त्यांना त्यांच्या त्या वॉर्डमध्ये देखील किंमत राहणार नाही. त्यांना तिथे निवडून येणं कठीण होईल. किंवा अगदी लोकसभेच्या निवडणुकीला देखील गडकरी मी बाहेर न पडता निवडून येईल हे जे मोठ्या फुशारकीनं सांगत होते, त्याच गडकरींना पुढे वणवण भटकावं लागलं, मतांसाठी दारोदार फिरावं लागलं. तेव्हा हे गडकरी कसेबसे निवडून आले. कारण हे जे खेडेकर विचारांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नेते कार्यकर्ते त्या नागपुरातल्या त्या लोकसभा मतदारसंघात होते, त्यांनीच गडकरींना अडचणीत आणलं होतं. आणि त्याच विरोधकांचे, त्याच हिंदू द्वेष्ट्या नेत्यांचे जर गडकरी आदरणीय असा उल्लेख करत, म्हणजे त्या बीजी कोळसे पाटील किंवा खेडेकर किंवा रेखाताई या साऱ्यांचा गडकरींनी आदरणीय असा उल्लेख केला, मान खाली जाते. आणि या पद्धतीनं जेव्हा गडकरी या अशा त्यांच्या नजरेतल्या आदरणीय लोकांची जाहीर तारीफ करतात, तेव्हा मोहन भागवत किंवा नरेंद्र मोदी गडकरींच्या या वागण्यावर, त्यांच्या कृत्यावर का मूग गिळून बसले आहेत, त्यावर राहून राहून आश्चर्य वाटतं. मला आठवतं 12 जानेवारी 2005 या दिवशी शिवधर्माची स्थापना करण्यात आली. मोठा गमतीदार त्यावेळी प्रचार आणि प्रसार केला जात होता की ब्राह्मणी वर्चस्वाच्या हिंदू धर्माला आव्हान म्हणून शिवधर्माची स्थापना केली जाते आहे. म्हणजे की ब्राह्मण द्वेष किती खालच्या थराला जाऊ शकतो की ज्यातून हिंदू हेच आपल्या हिंदू धर्मात फूट पाडताय. केवढं हे पातक. वास्तविक आपल्या या राज्यामध्ये हिंदू धर्मात कुठेही ब्राह्मणी वर्चस्व अजिबात नाही. उद्या जर टाळकरी माळकरी समाजाचं, बहुजन समाजात त्या शेतकऱ्यांचं ते वारी करणाऱ्या समस्त हिंदूंचं जर वर्चस्व आपल्या हिंदू धर्मावर आहे हे जर वक्तव्य केलं गेलं तर नक्कीच त्यावर कौतुक केलं जाईल. पण ब्राह्मणांचं वर्चस्व हिंदू धर्मावर हा केवळ हास्यास्पद आणि खोटा प्रचार. पण ब्राह्मणांचं नाव घेतल्याशिवाय आपला हा विषारी प्रयोग यशस्वी ठरणार नाही. कदाचित खेडेकरांना किंवा त्यांना चिथवणाऱ्या त्या पवार पद्धतीच्या बुद्धिवंतांना हे वाटलं असावं आणि त्यातून या पद्धतीनं ब्राह्मण शब्दामध्ये घालून एकाच वेळी खेडेकरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष, समस्त हिंदू धर्म आणि विनाकारण ते गोरगरीब ब्राह्मण या साऱ्यांना वेठीस धरलं, त्यांना बदनाम केलं, त्यांना रस्त्यावर आणलं. आणि ज्या संघ भाजपाचं मी कट्टर आहे किंवा ज्या संघ भाजपनं या नितीन गडकरींना देशात नाव मिळवून दिलं, सत्ता दिली, प्रचंड पैसा मिळवून दिला, तेच गडकरी या हिंदुत्वाचे जे शत्रू आहेत त्या शत्रूंच्या स्टेजवर जाऊन, मंचावर जाऊन जर त्या समस्त मंडळींचा आदरणीय उल्लेख करून खेडेकरांची तारीफ करत असतील, स्तुती करत असतील, स्तुती सुमन उधळत असतील, तर त्यासारखी निलाजरी बाब दुसरी कुठलीही नाही. मला फार वाईट वाटलं. अर्थात सारेच गडकरींवर रुसले आहेत, विशेषतः त्यांच्याच भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सारेच्या सारे त्यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. नितीन गडकरी यांनी पुरुषोत्तम खेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं पुण्याच्या त्या जाहीर कार्यक्रमात ज्या पद्धतीनं त्या पुरुषोत्तम खेडेकर यांची तारीफ केली, ते अतिशय चांगलं घडलं, उत्तम काम केलं हे सांगणारा एकही जरी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक किंवा कार्यकर्ता पुढे आला तर नक्कीच मी माझी पत्रकारिता 100% सोडून देईल.
हिंदू धर्माला शिव्या देणाऱ्यांची तारीफ करणं, स्तुती करणं हे कुठल्याही संघ स्वयंसेवकाला आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला 100% मान्य नाही. अतिशय कष्टातून त्यांनी अलीकडे समस्त हिंदूंना एकत्र केलं आहे आणि तिकडे केंद्रात आणि इकडे राज्यामध्ये ते सारे सत्तेत आले आहेत, कारण त्यांना यापुढे कायमस्वरूपी फक्त आणि फक्त हिंदुत्वाला मोठं करायचं आहे. आणि या पद्धतीचं फार मोठं भव्य दिव्य काम करत असताना जर गडकरी यांच्यासारखे नतद्रष्ट हिंदू धर्माच्या द्वेष्ट्या असणाऱ्यांना जवळ घेत असतील तर मला असं वाटतं की गडकरींनी ही केलेली फार मोठी चूक आहे. किमान या गडकरी यांनी जाहीरपणे माफी मागून पुन्हा कधीही या पद्धतीच्या हिंदू द्वेष्ट्यांना मी जवळ करणार नाही, त्यांना पायाशी ठेवेल ही भूमिका जाहीर करावी. त्या पद्धतीनं ते सांगून त्यांनी समस्त हिंदू धर्मियांची माफी मागावी. तूर तेवढंच मित्रांनो, नमस्कार.